श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ महाराज पुण्यतिथी निमित्त अखंड नामजप यज्ञ सप्ताह दोन हजार चोवीस. दिनांक तीस एप्रिल ते सहा मे दोन हजार चोवीस. श्री दत्तात्रय महाप्रभूंनी नामधारकास अतिसामान्यांना गुरु प्रणीत मार्ग श्री गुरुचरित्र सांगितले आहे. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. श्री गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून दैवी शक्तीने भरलेला सिद्ध मंत्ररूप महाप्रासादिक आणि वरद ग्रंथ आहे. श्री गुरुचरित्राचे पारायण हे अंतःकरण शुद्ध असताना केलेले चालू शकते. शास्त्रशुद्ध सप्ताह करण्यासाठी खालील नियम पाळावेत. नंबर एक. श्री गुरुचरित्र सप्ताहाच्या आदल्या दिवशी एकोणतीस एप्रिल सोमवारी एक गाय व चार कुत्रे यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खाऊ घालावा. नंबर दोन. श्री गुरुचरित्राचे वाचन पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून करावे. ग्रंथ पाठ चौरंगावर ठेवावा. बसण्यासाठी स्वच्छ दर्भाचे किंवा कांबळ्याचे आसन घ्यावे. वाचण्यापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोची व पोथीची पूजा करून ग्रंथात सुरुवातीला दिल्याप्रमाणे एक माळ गायत्री मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करावा व श्री गणपती अथर्वशीर्ष वाचून पोथी वाचण्यास सुरुवात करावी. नंबर तीन. श्री गुरुचरित्राचे वाचन पहाटे तीन ते सायंकाळी चार या दरम्यान करावे. दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने त्यावेळेस पारायण वाचन बंद ठेवावे. नंबर चार. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत परान्न घेऊ नये. आपली आई, पत्नी व बहीण यांच्या हातचे अन्न खाण्यास हरकत नाही. उपवास करू नये. दोन्ही वेळेस सकाळ संध्याकाळ एक धान्य फराळ करावा. काही समस्या असल्यास स्वखर्चाचे बाहेर खाण्यास हरकत नाही. नंबर पाच. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नये. स्वतःच्या हाताने दाढी करावी. पारायण काळात चामड्याऐवजी नायलॉन किंवा रबरी चप्पल जोड वापरावे. नंबर सात. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत ब्रह्मचर्य पाळावे. नंबर आठ. श्री गुरुचरित्र वाचन कालावधीत मृत शौच असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीस जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबात जर मृतशौच आले किंवा जननशौच आले तर अशा वेळेस श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्याकडून पूर्ण करावे, अर्धवट सोडू नये. नंबर नऊ. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत मासिक पाळीविषयक अशौच सांभाळावे. वेळोवेळी गोमूत्र शिंपडावे. नंबर दहा. सप्ताह कालावधीत रोज सकाळी व संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावी. रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्त्रनाम वाचावे. नंबर अकरा. श्री गुरुचरित्र वाचण्याची ग्रंथामध्ये देण्यात आल्याप्रमाणे पद्धत. पहिला दिवस अध्याय एक ते नऊ, दुसरा दिवस अध्याय दहा ते एकवीस, तिसरा दिवस अध्याय बावीस ते एकोणतीस, चौथा दिवस अध्याय तीस ते पस्तीस, पाचवा दिवस अध्याय छत्तीस ते अडतीस, सहावा दिवस अध्याय एकोणचाळीस ते त्रेचाळीस, सातवा दिवस अध्याय चव्वेचाळीस ते त्रेपन्न. सांगता आठव्या दिवशी करावी. या दिवशी सकाळी साडेदहा वाजता श्री दत्त महाराज, श्री कुलदेवता, श्री स्वामी समर्थ महाराज व एक श्री गुरुचरित्र ग्रंथ करिता नैवेद्य मांडावा. एक नैवेद्य गाईला द्यावा. ग्रंथाचा स्वतः घ्यावा व मगच आपण भोजन करावे. नंबर तेरा. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्या नित्यसेवेत खंड पडू देऊ नये. चौदा. पारायण काळात शक्यतो भूमिशयन करावे. श्री गुरुचरित्र तीन दिवसीय वाचू नये. एक दिवसीय पारायण फक्त श्री दत्तधाम येथे करता येते. वैयक्तिक पारायण सात दिवसाचे करावे. श्री गुरुचरित्राच्या निष्ठापूर्वक पारायणने अनुभूतीपूर्वक साक्षात्कार होतो, हे ह्या ग्रंथाचे वैशिष्ट्य आहे. दुखितांना, वेगवेगळ्या प्रकारच्या शापितांना, असाध्य आजार झालेल्यांना, जारण मरण भानामती इत्यादी ग्रस्त झालेल्यांना, पितृदोष असणाऱ्यांना श्री गुरुचरित्र एकमेव साधन आहे.